Hi guys, good morning. आज आमचा new Ganpati Bappa series start झालेला आहे आणि ॲज युजल आम्ही सकाळी उठून आता चाललेलो आहे गणपती बाप्पाच्या घरी, म्हणजे आमच्या जुन्या घरी. आता आम्ही चाललेलो आहे सगळे. चला तर आपण जाऊया. ॲक्च्युली इथे नेट पण बरोबर नाही म्हणून मला vlog पण व्यवस्थित पोस्ट करायला भेटत नाही आहेत, कारण नेटच नाही चालत आहे नीट याला. आणि पावसामुळे तर रेंज पण येत नाही आहे व्यवस्थित, नाही नेट नीट चालत आहे, तर नो ऑप्शन. काय आलं? टाळा तसंच निघालेलं आहे, त्याला परत असं दाब. तर आम्ही चाललेलो आहे. आज मम्मी पप्पा गेलेत कुठे दुसरीकडे, ते मला नाव आठवत नाही, तिकडे गेलेत त्यांच्या चुलत बहिणीकडे. तर सगळे गेले, ती वहिनी वगैरे सगळे, सतला वगैरे सगळे गेले, मम्मी पप्पा दोन्ही गेलेत,
मग आपण काय करतोय?
आम्ही सगळे. तर आता आम्ही, तर आज आमच्याकडे गाडी नाही आहे, तर आज आम्ही चालत जाणार आहे. तसं आम्ही पहिला पण चालतच जायचो.
मम्मी खालती आली मग vlog बंदच होईल.
आईच्या गावात वाट लागली.
काय झालं?
हे काय चिखलातून जायला लागेल.
तर चिखलातूनच जायला लागणार आहे.
हिला लवकर जात नाही.
हाय, कसे कसे बसलेत बघ.
तुझ्या मैत्रिणीला हाय
हो, तुझ्या तुझ्या हिच्या हर्षिताच्या बेस्ट फ्रेंड्स फॉर एव्हर आहेत ते.
त्यांच्या कानात काय टाकलंय? त्यांच्या कानात काय टाकलंय?
अगं ते रजिस्टर करतात ते लोक. आपल्या पण आपल्या पण काकांच्या मशीनना पण आहेत. न्यू सिरीज आपली. आता आई ग, हात दुखायला लागला माझा. चला तर आपण जाऊया. किती वेळा बोलून झाली, जाऊया जाऊया. जरा ह्याच्यातून चालणं म्हणजे खूप असं हे आहे. मग आम्ही चालतोय तरी विटे विटे वरून चालतोय आम्ही. चिरा, हो मम्मा, हा पाय त्यात त्या त्या चिऱ्यावरती पाय नको देऊ.
आता इथे नाही ना.
माझा पायात असा असं ती वीट होती, माझ्या पायात असा झाला. बापरे, आता ह्याच्यातून कसं चालणार? आता ताई किती वेळाने येईल बघू शकतात तुम्ही. आता आम्ही चालतोय. टास्क आहे टास्क. मे महिन्यातून काय नाही, मे महिन्यातून तर आम्ही ते मधून पण जातो, तिकडून असा शॉर्टकट रस्ता आहे मधून मधून मध्ये लगेच पोचायला होतं हे रस्त्यावरून जाण्यापेक्षा.
तिला एवढा कसा वेळ लागतो
कधी
आता? अरे हा गाडीच नाही विसरली, पागल झाली आहे.
आता पागल झालीये.
अगं मी विसरली गाडी नाही ते.
तर आम्ही चाललेलो आहे आता, let's go.
कावडे पण गावी आले.
हा त्याला बोल इथे यायला,
काल बघितला त्याला, बोलली, तो बोलला वेळ भेटेल तर येईल.
त्याला बोल यायला. झालं ऍडमिशन त्याचं?
काय माहिती त्याला. अरे खूप एकटाच येतोय बसने.
हे साईडला. हा
काल रात्री निघ.
आपण जाऊया.
तर कशा यांची तोंड बघा,
रोज मस्त बोचाखाली गाडी होती, आज चालत जायचं.
कंटाळा.
पण चालत जायला पण मजा येते,
शी यार,
हा, पण आता पाऊस नको
असं काय वाटत.
मला ना
येऊ दे.
हा फक्त पाऊस, पावसा प्लीज आमच्याकडे थोडी मेहरबानी कर, नको येऊस हा प्लीज.
मी तिथे टेकली ना त्या ह्याच्या प्लायवरती, आतमध्ये काय ते ना लाल लाल सारखं टोचलं यार मला,
I know.
आम्ही चाललेलो आहे गाईज.
लाल लाल सारखं टोचलं मला, तेवढी खाज येते ना अंगाला,
हम्म
नुसतं घाण.
हर्षिताचं तोंड बघू शकतात.
मी मुद्दामून मधून चालतेय.
ओ काकी हाय, काकीला पण vlog मध्ये घेते मी. चला
एवढे काय रिक्षा येते.
तू विठेवर होय ग. तर आम्ही चालत चालत चाललेलो आहे आणि अशा प्रकारे हर्षिताला बघू शकतो.
अजून अर्धा रस्ता पण क्रॉस नाही केला.
हा पण बोलता बोलता आम्ही करू.
हा, ते चला एक आतमधून
का वाजवतोय? हा बघितलं तरीच वाटलं मला कोण ओळखीचं भेटल्याशिवाय वाजवत नाहीये. <laughs> कुत्री आहे.
त्याकडे बसत
आम्ही ना एकटे चालत येणार आहे, उतर.
ए हे काय ताई, आणि आम्ही काय करायचं?
येईल तुला परत घ्यायला.
मी पुढे बसते, चल.
बंजर कुळावलं गाडी आहे माझी गाडी ब
मग मी चालवते, तू चालवते, चल उठ साईडला.
येताना घेऊन पाम नेऊ घेतलं बंजाचे ठोक शिकतोय तरी तू
हा घेऊन येताला त्या मागा घेऊन येताला मा.
ए उतर यार ताई, चल ए हर्षिता उतर, उतरा त्या दोघींना उतर.
हो हात लागला ना कसो ह्याला तुझा ना जा
त्याचो झालो नाही, माझं ह्यो दिवस चोच.
मी होती, मी विसरलास काय? तरी मी म्हंटल एवढा हॉर्न कोण वाजवत येतंय.
ते लांब ते लांब मारतला काना खाली नाका कोण नको त्यांका तू उतर मी बसवक नाही.
मग त्यांका उतरव.
ए तुम्ही चला.
चला चला चल चला चलत जा चला.
अरे त्यांना उतरव,
तू पण चल चालत.
हा चल उतर उतर चलत जाय.
तू आमच्यासोबत हळूहळू हळूहळू घेऊन जा.
उतराक तर सांग.
हा तू आमच्यासोबत हळूहळू चाल, चल.
उतर ग तू.
नालायक चला.
हळूहळू चल.
Let's go.
Bablo इलो बघ, बाबल्याक घेऊन जा. बाबल्या तिया जात मा किन्या वांगड, किन्या वांगड जा मध्ये. हा हे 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 बाबले चला. ए पावसाच्या आधी चला.
चल.
तू कोणाला घेऊन येतोय?
ती चालवते.
वा चालवते, हात बीत लागला तर झालं. चला किरण्या येऊन पण आमचा काय फायदा नाही झाला, कारण आम्ही एकाला पण बसायला दिलं ना, फक्त तनुला दिलं.
काय कपडे त्याच्याकडे भरपूर आहेत.
आम्ही तिघी जातोय चालत. ताईला पण मी बसायला देणार नाही, ताई आमची एक नंबरची आळशीच आहे तशी पण, तरी मी ताईला बसायला देणार नाही. तर चला आपण जाऊया, चला जाऊया.
अगं चालतेच आहे, अजून काही जाऊया. चला जाऊया, चला जाऊया, चला जाऊया, चला जाऊया.
तरी चला जाऊया, चला जाऊया, चालू. पागल. कधीपासून ऐकत चला जाऊया, चला जाऊया, चला जाऊया.
हा
आ ए मागून येते हा ती साईडला.
तनुला घेऊन ये मारे, असं काय करतो? अरे पोटण्याक चरबी लिया, तनुक घेऊन ये मारे.
गाडी आहे गो गाडी.
गेले गाडी घेऊन झुडूक गेले, झुडूक गेले, झुडूक
बांबाड्या बांबाड्याक गेले, बांबाड्या.
कोण
मम्मी पप्पा सतल्या वहिनी
कोण आहे?
झुडूक गेले.
संतू दादा, संतू दादाची बायको.
संतो दाखव गेलो, संतो डोरा सोडल्यान, डोरा सोडल्यान, डोरा सोडल्यान.
हा संतू दादा नाही जाऊ, चल रे, काकाने ढोरा सोडले जास्त.
काका गेले काका वाटतं मग.
नाही रे, ती असं काय करत?
अगं मी इथे येताना बघ. जाऊ मी, जाऊ मी.
थांबे तनुला येऊ दे.
नाही तुला जायला नाही देणार.
नाही तू जायला नाही देणार, तुला आमच्या सोबतच चालायचंय.
थांब तनुला येऊ दे. हर्षित आहे ह्याच्यात पण मासे आहेत.
ते बघ तिथून आमचं बघा, इथून आम्ही बाहेर पडतो. ते बघा ती टाकी दिसते.
हॅझर्ड इला ना गो स्नेल, हॅझर्ड इला ना बॉल. आधी हा मग तुका खंय घेऊन तू आज हा
ए झारापात गेलेला पोटण्याक ऐकू येणार नाही वाटतं.
उद्या उद्या हात लावू शकते मी.
हा उद्या हा
ए झाराप्यात गेलेला
स्कूटी पण शिक
नाही अडे गेले.
खय मानगात.
स्कूटी पण चालवायला जाऊया.
ताईची जाव इलेली ती कसं आपोआप गेले ग.
अशी अशी वाट, समोरून येते आहे गाडी.
हो काय
ती आज
वर्षाने व्हिडिओ बनवून टाकताला काय गो ताई?
म्हटलेलं किरण आम्हाला भेटला म्हणजे किरणला आम्ही असंच जाऊ देऊ, पण आम्ही किरणला असंच जाऊ नाही दिलेलं आहे.
हो
किरणची चावी आम्ही काढून घेतलेली, किरणला सांगितलं आमच्यासोबत चालत चल.
जाऊन पेट्रोल सरला काय ग
<laughs> नाही रे.
ढकला भाई
आणि किरणला आम्ही <laughs> ताईने त्याची चावी काढून घेतलेली आहे.
ढकल
हा आणि किरणला सांगितलं चल ढकलत आता आमच्यासोबतच चालत चल, तुला बाईकने जाऊ देणार नाही.
ढकल हर्षदा ढकल पोपटने को हजार बिजा
ए शिया घाल, मी गाय घालतो सगळं vlog मध्ये टाकतलंय, सगळ्यांना सांगतलंय असो हा किरू आमचो
सगळा टाक, सगळा टाक भाई. मी कोणाक बिया नाही नाही जा कोणाक टाक.
दिसता तोंडावर दिसता साधो साधो दिसता पण साधो नाही हा. सग ह्या सगळ्या vlog मध्ये येताला तू लक्षात ठेव किरू, साधो दिसता पण साधो नाही आयो.
अगं भाई ढकल. मी अजिबात साधू नाही, माहित नाही कसं होतो.
होय हो,
या का मुलगी द्या.
ह्याला मुलगी द्या यार, एक गर्लफ्रेंड पटवू शकला नाही आयुष्यात हा अजूनपर्यंत.
ए गेला गेला.
कसला गेला मग. आमचं वैभव गावलो आता. खय जाता? तर मी येते. कुठे चालला?
आम्हाला नाही तिकडे माणसं उभे.
किती पोटणे असशील ना एक नंबरचा. ते चल, तुका कोण नाही घेऊन जाणार, चल नाण्या, तुका कोण घेऊन नाही जाणार, चल चल तिया खडे ना घराकडे.
मेहनत करायला लावली त्याला, मेहनत.
चल साईडला हो पोटण्या.
कोण आलं? किरो मिशन सक्सेसफुल. आता औषधच्या गोवाचं मिशन मिशन सक्सेसफुल. किरण पप्पी मा. तर हे लोक आमचा नानांचा गणपती पाच दिवसांचा जातोय आमच्या बाजूले. तर त्यांचा गणपती आज पाच दिवसांचा जातोय. तर हे लोक बावडीत तो बांध बांधतायत, बघू शकतात. ह्या लोकांचं काम एक पर्सेंटचं पण नाहीये आणि गजाली नुसती मारत बसले सगळे. बस आमच्या सतल्या काय लाज नाहीये अजिबात. असे बांध बांधतायत, तुम्हाला मी दाखवते तिथे जाऊन. आमचा गणपती बावडीतच हे लोक विसर्जन करतात. आमच्या चार घरांचा गणपती इथेच विसर्जन केला जातो. हा वैभे आहे.
ए किरणे आहे ती हातोडी जातली भूतून.
काम एक पर्सेंटचं पण नाहीये, काम एक पर्सेंटचं करत नाहीये हा, पण याचा आवाज नुसता आहे, फक्त फुकटचा आवाज करायला उभे आहेत हे लोक. हा हा फेकाडे आता नुसता उगाच छत्री घेऊन उभा आहे.
ठीक आहे, ठीक आहे, तुझ्यासाठी मी छत्री आणली.
हा हा thank you, हा thank you.
धन्यवाद बोल, धन्यवाद.
हा निघ. ए शिट यार, बघितलं ह्या लोकांचा टाइमपास चाललाय बघा, ह्या लोकांचा टाइमपास चाललाय बघा कसा.
ए, ए, कपडे सुकणार नाही महिन्याला
आमच्या आमच्या सतल्याचा तर नुसतं टाइमपासच चाललेला आहे, फुल टाइमपास.
नाही, फुल फुल टाइमपास असतो.
दादा दादा
हा शुभले आपण काम करणार आज टाइमपासच करतोय,
पाणी दाखवण्यात आतमध्ये बा.
आणि तो किरण पण. आणि ही दोघं काम करतायत, पण आवाज आवाज कोणाचा?
ए किरण, किरण, ए किरण,
ह्याचा.
तुका माहित हा बारशाक बावडे दाखवता,
हा आणि ह्याचा आवाज
अडे सारखे, अडे सारखे, ए ता अडे सारखे आहे मरे लोक
पावसाक बावडे सहा महिने जाईपर्यंत पाणी दाखवता नाही बावडी. अरे होय विचार करा.
असं कोण? ह्यो आजो इलो, आजो आजो इलो.
अरे खरा. अरे विचार विचार विचार.
तुझ्या अरे काम
ए गप राव मरे, उड कपडे नाहीत एकतर.
हे चुकणार नाही बहीण.
ए आजो आजो इलो आयो.
बावडी दाखवची नसते सहा महिने. हा झाला आम्ही वयात चुत्या जा घरात चल.
जा रे, जा रे, चल.
हे सगळे आजे आलेले आहेत. हे हा त्याच्या मोठ्या भावाला सांगतोय की त्याच्याकडे लहान बाळ आहे, तर तो सांगतोय एक वर्ष झाल्याशिवाय बावडीचं पाणी दाखवत नाही. हे पकड, ए छत्री पकड तुमची, तुमचीच मा नाही मग टाकून दे खाई ती.
काय तो केला तो सगळ्यांचीच गेली असतली आता, सगळ्यांची गेली असतली.
हा बांध बांधतात इथे गणपती ठेवणार, मग ते तसे तिथून खाली घेऊन जाणार.
ए काकाची असतात तेव्हा आमची नसतात.
शुभम काय दोन शब्द तू, मी बोलू तू बोल, दोन शब्द बोल.
नाही होई का? बोल बोल, काय बोलू, काय बोलू, काय केलं?
बांध बांधताना तुला काय मजा येते की नाही येते?
अरे मजा म्हणजे का बिझनेस मजा आहे, बाकी काय नाही.
मजा खूप मजा येते. त्यामुळे काय झालं, मा- आता गणपती ते बुडवणार बघ कसे ते.
हा
तू हा ते तर मी संध्याकाळी घेणारच आहे.
ते गणपती आमचा कसा बुडवणार ते बघ आता.
हा हा
फक्त मजा काय, हे आरड ऐकण्यात मजा, बाकी काय
हो. हे काम कोण करते ह्याच्यातलं जरा सांग फक्त तू.
मी करतोय, मी केलं हे सगळे माझे वासोळे.
तू काय काम नाही करत आहेस?
काय रे शुभल्या हे भारी आला.
धंदा मस्तच झाला रे. भारी आहे.
यंदा पॉवरफुलच झाला, टेन्शन नाही.
हे हलता फिरली ह्या काय नारळची घाल.
शे पाऊस येतोय जोरात, मी पळते इथून पटापट. आपण जाऊया.
पाय उचल सुबा.
ही वहिनी आली आहे. काय सांगतात माहितीये? बावडीचं पाणी नाही दाखवत एक वर्ष.
कोण
वैबे आजो आजो इलो तुमचो
कोणा
व्हिडिओ घेते व्हिडिओ. त्याका सांग, आपाक सांगताय एक एक वर्ष बावडीचं पाणी दाखवायचं नसतं.
बारक्याक ना हो पाण्यात न्यायचं.
बाहेर नाही
तो आजो.
कपडे कपडे नाही ते.
वा, छान कामं चालली आहे त्यांची.
आमच्याकडे धुणार कोण नाही हो. हा
आणि आमची बावडी तिकडे तिकडे दिसत नाहीये त्यांच्या कपड्यांमुळे.
काय जातं बा?
हो तुम्ही जायचं आम्ही घरात.
हे जैला म्हणजे काय आमका सांगतालाच नाही ते जैलच तो.
असाच उगाच आरडाओरडा असतो. आणि आमचा संतू इलेलो आहे मोबा मुंबईवरून.
आपण शांत आपण शांत सायलेंट फक्त काय मध्ये तरी
हा हा, काम करायचं
चाल हे नाही.
काम करायचं आणि गप्प बसायचं. तर आम्ही चाललोय आज आमच्या नानाचा गणपती चाललेला आहे पाच दिवसांचा. आमचा संतू फिरायला गेलेला आलाय. हा हाय, आम्ही चाललोय आता असं बघायला, तयारी तयारी बघायला चालतोय आम्ही.
फॉरेनर भेटलेला आम्हाला मध्ये.
की ह्या लोकांची तयारी कितपर्यंत आलेला.
ए छोटा फॉरेनर भेटलेला, छोटा तो
कोण संतू बघ तिकडे ओम किरण्या उभो आहे बघ. चल. तर आमचा भाऊ काहीतरी बोलतोय. भाऊ बोल.
मी काहीच बोलू शकत नाही कारण विसर्जन आहे.
काय आहे?
तो बघ किरण बघ विचार करत बसलाय.
आणि तो तिकडे कोणत्या विचारात उभा आहे माहित नाही. आपण बघ दाखवते मी तुम्हाला. पडली असते आता मी. बघा कोणत्या विचारात आहे माहिती नाही. I think नक्कीच कुठच्या तरी मुलीचा विचार असेल मनात.
उतरशील ना हर्षिता?
बघू शकता त्याला. बघ मोबाईल पडेल.
तो बघा उतरतोय.
चला आमचा संत्या उतरतोय. फट्टू इन्सान आमचा सगळ्यात उतरणार आहे आता ह्याच्यात.
सगळ्यात पहिला तो
आणि हा आमचा हा एक संतो आणि आमचा हा दुसरं संतो.
हा उलटा चांगलं उलटा चांगलं.
आमचं दुसरं सॉरी आमचं एक संतो नंतर आमचं दुसरं संतो. ओके, पण दोन्ही संतोचे पोट मस्त जे जेवढे बाहेर यायचे तेवढे बाहेर आलेले आहेत. आणि तिकडे आमची बघा कितवा महिना चाललाय माहित नाही, कितवा महिना चाललाय ते माहित नाही मला.
पोट पोट फुलायलाच मास्तर आहे तो.
माहित आहे मला.
हा गेला आता. हा असं इन वगैरे करून बावडीत उतरणार आहे वाटतं. तोच विचार चाललेला दिसतोय त्याचा. तसे पण हे दोन्ही संतू फट्टू आहेत बावडीत उतरायला.
तो पेवतो तो तो पोहता.
तू पोहतोस? हा, मी तुला कधीच नाही बघितलंय पोहताना. हा मार मार.
आज उडी मारणार आहे तो.
वा मग पाणी पाणी साईडला कर, पाणी साईडला कर.
आणि तिकडे ओमकार मेस्त्री लाइटिंगचं काम करताना छानपैकी. वा.
हा, उतर खाली उतर.
आणि कशा प्रकारे चावलेला आहे हा माकड. इकडे बघ.
ए, पोट पुढे आणायचं मास्तर आला.
दोनशे रुपये देऊचे, दोनशे रुपये,
हा,
दोनशे दोनशे रुपये.
पोट पुढे आला.
आमच्या वाडीमध्ये सगळ्यात पोट ज्याचं पुढं पुढे आहे तो आहे वैभव मेस्त्री.
This is account.
दोनशे दोनशे रुपये दे.
हे बघ, कप पण राहील याच्यावर.
ऐक ना,
सगळं राहील, मोबाईल
कप बशी.
का पेट नाही वो सेट नाही, ज्याला नाही पोट तो बेकार तो.
बिबाईल पोट तो. हा.
संतोदा,
ए
टुपी टुपी आणायची टुपी.
आणि ते सगळी मंडळी, तो आमचा नाना तिकडे तिकडे उभो आहे. आमचं नाना नाना असं वाकून बघतोय. त्याचाच गणपती आज जात आहे. आज त्याचाच गणपती जाणार. पाच दिवसांचं विसर्जन आम्ही करतोय आता आमच्या या बावडीत. बघू शकता तुम्ही, ही बावडी आमची फक्त पावसातच पाणी भरतं याच्यात. मे महिन्यात त्याच्यात पाणी नसतं.
लावला
असता मे महिन्यात कुठे पाणी असतं?
असतं असतं
थोडंफार असतं, एवढं नसतं.
मग पाणी असता मा
तो एवढं नसता मा तिया तोंड दाखवून गप्प.
तोंडाकून गप बस टाकून बुडायतले वर येतले पटकन.
चल दाखव हिंमत तुझ्यात.
काय रे संतोदा, इकडे आलं तर पटकन वर येतला ना.
मग जाऊच आहे एकदा तरी बावडीत.
दादा आता उडी मारलं असतं,
आता उतरण घे, जागा खूप आहे.
काय ओम काय?
आता उडी मारलं असतं.
ठीक आहे, चालेल.
गुलाब पाणी नाही गो बाई बाई, फेस काय फेस पॅक
गुलाबजल लावून गोरो होतो यो यो असं असं लावून असं लावून.
गोरो नाही इतकं जायचंय पण जरा
हा दुसरं दुसरं काळ येईल आमचं.
थांब थांब थांब, इंजिनिअरिंग डोक्याला लायता, थांब, इंजिनिअरिंग डोक्याला लायता बाहेर.
दिसून द्यायचं असं डोक्याला इथं
अच्छा, हा इंजिनियर आहे. उडी मारून दाखव. अच्छा, तो इंजिनियर आहे.
पाहिजे का रे, पाहिजे.
ए पायरे पायरे पण मारू शकतो ती इथून डायरेक्ट
शेवटपर्यंत शेवटपर्यंत शेवटपर्यंत
ह्याच्या उतरा उतरान भाऊ.
पट्टू
अरे उतरान रे भाऊ.
जा ना संतू दादा, जा ना संतू दादा, जा ना एकदा.
अरे दा, अरे दा रे, काय नाही.
अंदाज घेतो ना.
अरे काय नाही, आमका सामान ह्या कसे तुटलेत, आम्ही उड्या मारतो.
ए पेटाय मारे, पेटाय बघ्या पेटाय रे
काय रे
पेटाय.
काय रे जिरा, हे रशिये तर तुटले समजलं आमका,
फोटो वगैरे
याला पण घे
आम्ही बरोबर उड्या मारतो.
लवकर. तर आमचा संतू चाललाय फर्स्ट टाइम बावडीमध्ये.
कुठे
ते उतारलो ना एकदा, माहिती आहे तुमका?
आहे तू?
माहिती आहे, ट्यूब लावून उतरलेलो माहिती आहे माका.
मगाशीच बोलायचंस ना.
तो बघतो ना पाय बी कडे धपाट टाक.
आता मी नाही यार.
गड्या बिड्या घालून उतरलेला आहे तो.
दप्ता मरे
थांब, आता हे विसर्जन करतात.
चार चार दोनशे तीन दोनशे
मनीष एले व्हिडिओ
व्हिडिओ कर.
करते करते, इथे व्हिडिओ चालू आहे.
ए मनीष एले, हो बघ आमचं आपल्या संत बघ काय उतरलो.
लवकर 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 लवकर.
कळलं कळलं कळलं.
नको रे, राहू दे.
पोहता येत नाही ना त्याला. मग आ- आज विसर्जन तोच करणार आहे गणपतीचं.
अरे ते आज नानाचं विसर्जन आहे ना, नानाच्या गणपतीचं.
अरे इकडे इकडे विसर्जन करतात तिकडे.
हा हा, प्रॅक्टिस करतोय, प्रॅक्टिस करतोय, प्रॅक्टिस.
अरे विसर्जन करतात तिकडे.
गणपती बाप्पा असे काढलेले आहेत आता बाहेर. आता ह्यांना विसर्जन करण्यात येणार आहे. हे घे पकड.
करूची हा, घाई करू नको. हे आरत नाही, हे हे आरत करूची हा, घाई करू नको.
मी कशाला मारू उडी?
हा, आमचे काका सांगताना आरात.
हा हा आर आरत करायची आहे.
हा हा,
ए संत्या, तू उडी मार. ए.
हे नाव्या ठेवलाय,
ये.
हाय मी इकडे.
हे नाव्या ठेवलाय काय रे? हे नाव्या ठेवलाय,
हर्षिता कुठे आहे?
काय
हे घे.
हे नाव्या ठेवलाय काका बघ.
काय काय आलं?
थांब, हे एवढं आधी घेऊन आधी नंतर स्टार्ट करते आरती वगैरे होता ना.
हे काका नाल नाल ठेवलाय काय? हे हे दादा आरत करूची आहे.
आमच्या काकांचा आवाज बघा केवढा आहे.
हा
काकांची घाई.
आमच्या काकांची नेहमी घाई असते.
हे घाई नाही तर बघ.
हो.
हा हा हो आरती करूया.
आपला कुठे गेला?
हे
आपला कुठे गेला?
कोण
ए आपा वाजव.
आपला संत्या कुठे गेला?
तो? काय विघ्नाची वार्ता विघ्नाची, पूर्वी नुर्वी प्रेम, नुर्वी पूर्वी प्रेम, कृपा जयाची, सर्वांगी सुंदर, उठशेंदुराची उठशेंदुराची,
वार्ता ती झळके
कंठी झळके मा मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान, दर्शन कामना पूर्ती न चंदनाची.
मात्रे मन चंदनाची उटी, चंदनाची उटी, कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, शोभतो बरा.
हे असे हा कापूर, ते कापूर पाण्यामध्ये पडायचे, असे असे करायचे मग बरे दिसतात.
रुंझुणती नुपुरे, रुंझुणती नुपुरे, चरणी घागरिया.
हे अशा प्रकारे आम्ही असं कापूर टाकतो ह्याच्यामध्ये.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री
हे कापूर आहे.
कापूर आहे कापूर तो.
मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती.
कामना पूर्ती पितांबर परिवर वंदना
पितांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना. सरळ सोंड वक्र, सरळ सोंड वक्र, त्रिनयना दास रामाचा, वाट पाहे सदना, वाट पाहे सदना. संकटी पळवावे, निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना.
जय देव जय
हो श्री मंगल मूर्ती.
दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती. नवरीन चरण डोळ्यान पाहिन रूप, तुझे वरे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन तमेव तमेव माता पिता. आता इकडे गाणं नाही घालता.
होय महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा.
होय महाराजा,
या मोरया मोरया.
हो मोरया.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा, होय महाराजा.
मोरया.
होय होय. हे हे आधी पाणी नारळ वाडाय मरे. तांबे तांबे हे तांबे लोक द्या.
आमचे
बस एक तांबी आण.
मोबाईल टाकशील खाली.
माहिती आहे. हा
अरे आधी लावून मोकळी झाले.
मोरया.
या
हातरी हातरी चौकात चौकात.
खाण्यापिण्याची
हो गण गणपती बाप्पा
सोय. मो जय.
खाण्यापिण्याची
सोय.
खाण्यापिण्याची सोय. हे पाय पाय बा चौकात. फोटो काढा फोटो काढा हो फोटो काढा आता.
काय आमचं
अरे वा, आज तू उडी मारणार आहेस?
हा, तो घाबरत नाही आता.
हो घाबरत नाही, मग अशी घाबरत होता उतरताना.
ते का प्या पेव घेणार नाही गो असा पेव ह्याच्यात कसा पेव घेणार ना ते उपयोग नाही.
हा
हा
कुठे रे?
व्हिडिओ
ओ गो
मोरया
नको हे नको.
पुढच्या वर्षी लवकर ये.
होय रे
मोरया.
हे सांभाळ, हे मागे सांभाळ.
चौका चौका
ए बेटा मागे पहिले तिथे खाली ठेवा सचिन, पहिले खाली ठेव.
खाली खाली हा ठेव.
उंदीर मामा पुढे गेला रस्ता दाखवायला.
म्हणजे ना मोदक मोदक तो
पहिला पाणी भरा बरोबर. काका मागे लागणार उचलताना सांभाळ.
थांब ना साईडला.
ए ए, पाठ पुढे घे.
ह्या लोकांचा आवाज नुसता.
पाणी भर, पाणी भर जरा. करत नाही, करत नाही.
मोरया मोरया मस्त गेलो मस्त मस्त बरं बरं गेलं बरं गेलं.
मोरया.
सचिन पाठ उकल सचिन पाठ उकल. हा हा बरं मस्त आलं.
गेला गेला
चौका.
मी
बरोबर पाठ घेतले, पाठातून काढलो, पाठी घेतलं का वाटत
जा, बरोबर बरोबर.
कडे ठेवलं विचारता.
ए
नानाकडे चल अंगा तर.
पाटाच्या पाटाच्या चौकात हे आपटा हा हा.
काय रे?
काय ना काय नाही, उडी मारू नको आपाटच्या विपाटच्या तिथे.
ए ती रील करायची आहे ना?
सांग यांना रील
ए
ए रील करायची आहे यार.
करायची आहे ती.
टाइम नाही आमका.
ए घबरा.
ए चुप रे, दोन मिनिट तीस सेकंडची रील आहे ती.
नको वीस सेकंद तुमचं क्रिएट करू घातला
सदल्या.
नानाची कधी घाई झाली?
नाही नाही काय नाही करायचे लगेच.
पा एक तास.
सगळे सांग ना त्याला एक रील बनवूया यार ती.
रील रील
आता नाही,
पाट घ्या.
आताच नाही, आताच आताच तिथे खळ्यात.
सकाळी आता
बस बसून घ्या.
चला आता प्रसाद वाटणार.
चला हा पाट घ्या पाट घ्या.
हा हा ए तो तो पण तयार आहे नाना.
तो तो पण तयार आहे बघ.
गोपाळ काला.
आला गोड झाला आमचा विठोबा घराशी आला.
पाठ घ्या आणि तिथे असं असं
गोपाल काला गोड झाला आमचा विठोबा घराशी आला.
तिथे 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 तिकडे तिकडे गेल्यावर करूया. ती काढ ना, रील काढ ना.
गोपाल काला गोड झाला आमचा विठोबा घराशी आला. गोपाल काला गोड झाला आमचा विठोबा गावाला. चैन पडेना आम्हाला. मोरया. आमचा विठोबा घराशी आला. हळूहळू. काला गोड झाला आमचा विठोबा घराशी आला. हे बघा आमचा विठोबा घराशी गोड झाला आमचा विठोबा आमचा विठोबा घराशी आला. जा तिकडे जाऊन बस.
ब्लॉगर
अशी ते व्यवस्थित ये.
हे कोण? डॉगर? ए डॉगर डॉगर, नवीन कुत्र्याचं नाव इला,
ए, ए, चल, अजून एक कुत्रा आणा, चल.
नवीन कुत्र्याचं नाव इला.
ए, चल.
ए ए जय डायरेक्ट आ डायरेक्ट आ.
पुढचे नाही आहेत.
नागोबाला दूध.
काय काय होत होत होत.